नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव सर्पमित्र Chetan Bhongal. मित्रांनो, माझा मित्र दामू खांडेकर आज त्याच्या घरी एक घोणस रसल वायपर या जातीचा साप आहे. तुम्ही बघू शकता, साधारण 4 ते 5 फुटाचा साप आहे रसल वायपर. यामध्ये हिमोटॉक्सिक या नावाचं विष असतं मित्रांनो. त्याच्यापासून जेवढं होता येईल तेवढं आपण लांबच थांबा. तर चला मित्रांनो, धरूया आपण त्याला, करूया रेस्क्यू.
सोपं आहे पण जामीन धरणं अवघड आहे का रे?
दामीन धरणं सोपं आहे.
हे बेकार आहे रे शरीर, त्याच्यामुळे ते
2 मिनिट धरे.
बरं.
हे बरणी उघड बाहेर, बरणी उघड, बरणी उघड, बरणी उघड पटक्यास.
तर मित्रांनो, आपण जो साप पकडलेला आहे रसल वायपर म्हणजेच घोणस, त्या सापाला आपण रिलीज करण्याचं काम करत आहोत मित्रांनो.
गेला.